तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या वाढायचं आहे. तुम्हाला माहीत आहे की प्रार्थना आणि बायबल वाचन महत्त्वाचं आहे. तुम्ही सुरुवात करता, मग थांबता. तुम्ही स्वतःला वचन देता, यावेळी मी नक्की टिकून राहीन. तुम्ही प्लॅन करता बायबल वाचायचे, पण पूर्ण करत नाहीत. प्रार्थना करण्याचे की मी रोज एक तास प्रार्थना करेल, पण त्यात यशस्वी होत नाहीत. ते काही दिवस चालतं आणि थांबून जातं. जर या चक्रामध्ये जर तुम्ही अडकला असाल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. चर्चसुद्धा नेहमी मदत करत नाहीत. लोकांना कृपेत वाढण्याऐवजी आपण त्यांना लाजवतो की ते पुरेसे आत्मिक नाहीत. पण काय होईल जर आपण आत्मिक शिस्तीला धार्मिक बंधनं म्हणून नव्हे तर नात्याचं आमंत्रण म्हणून पाहिलं तर? चर्च बहुतेक वेळा म्हणते, फक्त बायबल वाचा आणि प्रार्थना करा. पण जर आपण असं म्हटलो तर या आपण बसू, एकत्र चहा घेऊ आणि वचन उघडूया. चला या विषयावर बोलूया की तुम्ही निरंतर वचनात आणि प्रार्थनेत का टिकत नाहीत. नंबर एक, तुम्ही आळशी नाहीत, पण तुम्हाला या जगानं दररोज शिष्य केलंय. आपण फक्त चर्चमध्येच नाही तर रोज उठल्या उठल्या फोन पाहताना सुद्धा शिष्यत्व घेतो. एक एक मिनिटाच्या रील्समुळे थोडंसंकच ऐकण्याची, थोडंसंकच बघण्याची किंवा लवकर संपवण्याची आदत लागते. हे जग आपल्याला केवळ जगिक गोष्टींच्या मागे पळायला शिकवतं. आपला मेंदू सतत बदलतोय. खोल सत्याऐवजी लहान सहान क्षणिक आनंद यांना प्राधान्य द्यायला शिकतोय. आणि म्हणून पुष्कळदा चर्चमध्ये किंवा प्रार्थनेत असताना आपल्याला लवकर संपूशी वाटतं. आपण त्यात जास्त वेळ बसत नाहीत. आपलं लक्ष धोक्यात आलंय. आपल्याला आता पंधरा सेकंदाच्या रील्स सवयीच्या झाल्यात, पण पंधरा मिनिटाच्या प्रार्थनेने मनाला ओझं वाटतं. रोमकरांस बारावा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये लिहिलंय, या जगाच्या चालीरीतींशी जुळवून घेऊ नका, तर मनाच्या नवीकरणाने आपले रूपांतर होऊ द्या. ही रूपांतरणाची प्रक्रिया शांत असते आणि वेगवान जगात शांतपणा म्हणजे अपयश वाटू लागतो. तर मग काय करायचं? स्वतःला अस्थिरतेसाठी दोष देऊ नका. आधी हे ओळखा, तुम्ही कुठल्या वातावरणात जगताय. जर मन भटकवणाऱ्या गोष्टींनी भरलेलं असेल तर देवाच्या वचनाची भूक लागणं कठीणच आहे. नंबर दोन, आत्मिक शिस्त ही अधिक कष्ट करण्याबद्दल नाही तर बुद्धीने प्रशिक्षण घेण्याबद्दल आहे. एक तीमथ्य चौथा अध्याय वचन सातमध्ये पौल सांगतो, देवभक्ती करता स्वतःला शिस्त लावा. इथे शिस्त म्हणजे परिपूर्णता नव्हे तर जाणून बुजून केलेलं प्रशिक्षण आहे. कल्पना करा की तुम्ही मॅरेथॉनसाठी सराव करत आहात. तुम्ही लगेच एकवीस किलोमीटर धावायला सुरुवात करत नाही. तुम्ही छोटं पाऊल उचलता, हळूहळू सवय लावता, तुमच्या रिदम्स लयीमध्ये राहायला शिकता. लक्षात घ्या, कृपा देव देतो, पण त्या कृपेला काम करण्यासाठी जागा आपण आपल्या सवयींनी तयार करतो.
तर स्वतःमध्ये असा बदल करा. आत्मिक परिपूर्णता गाठण्याचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी रोज केवळ दहा मिनिटं जरी असली तरी येशूसोबत घालण्याची छोटी पुनरावृत्ती होणारी सवय निर्माण करा. नंबर तीन, तुमचा आत्मा फक्त झगडत नाही तर उपाशी आहे. जर आपण बायबल जसं वाचतो तसं अन्न खाल्लं असतं आठवड्यातून फक्त एक रविवारी एकदा, तर आपण कुपोषित झालो असतो. आणि मग आपण विचारतो, माझा आत्मा एवढा रिकामा का वाटतो? बायबल वचन हे चेकलिस्ट पूर्ण करण्याबद्दल नाही, ते म्हणजे लबाडीने भरलेल्या जगात आपल्या हृदयाला सत्याने पोसणे आहे. पण लक्षात ठेवा, हे तुम्हाला एकट्याने करायचं नाही. जा आणि स्वतः बायबल वाचा एवढंच सांगण्याऐवजी जर आपण असं म्हटलं तर चला आपण चहाच्या हॉटेलमध्ये भेटूया, चहासोबत जैतुनाच्या झाडावरची कथा वाचूया आणि त्या वचनांवरती बोलूया. हीच खरी शिष्यत्वाची नाती आहेत, हीच खरी आत्मिक कुटुंबाची संगती आहे. चर्चसुद्धा जर दोषी ठरवण्याऐवजी घर, कॉलेज, हॉलमध्ये अशी पवित्र जागा तयार करतील जिथे शिकवणूक नाही तर संगती असेल तर जीवन बदलतील. नंबर चार, तुम्हाला नेहमी आत्मिक वाटेलच असं नाही आणि ते अगदी ठीक आहे. काही दिवस प्रार्थना भिंतीशी बोलल्यासारखी वाटते, बायबल वचन कोरडं वाटतं आणि मग आपण वाट पाहतो, जरा आधी मला आध्यात्मिक वाटू दे मग सुरुवात करीन. पण विचार करा, जर आपण फक्त भूक लागली तेव्हाच जेवलो असतो तर, किंवा फक्त प्रेरणा मिळाली तेव्हाच कामावर गेलो असतो. निरंतरता ही नेहमी डोंगराच्या शिखरावरच्या अनुभवातून नाही, ते दैनंदिन साधेपणात घडतं. देव आपल्याला फक्त उच्च क्षणात भेटत नाही तर आपल्या शिस्तीत भेटतो. आता शेवटी हे करा, उपस्थित राहा. जरी ते कंटाळवाणं वाटलं तरी विश्वास ठेवा, बी पेरलं जातंय जरी आता फळ दिसत नसलं तरी. नंबर पाच, तुम्ही कदाचित खूप लवकर परिणामांची अपेक्षा करत आहात. तुम्ही बायबल वाचता, प्रार्थना करता, पण काही बदल नाही असं वाटतं. चिंता तशीच असते, राग अजूनही उफाळतो, मनात येतं याचा उपयोग काय, काय फायदा. पण देवाचं राज्य मोहरीच्या दाण्यासारखं वाढतं, हळूहळू लपून मूळ धरून. मार्क चौथा अध्याय सव्वीस ते अठ्ठावीस वचन सांगतं, बी उगवतं आणि वाढतं. कसं होतं हे त्यालाही कळत नाही. देवाचं काम नेहमी डोळ्यांना दिसेलच असं नाही, पण ते खऱ्या अर्थाने होत असतं, ते खोलवर होतं. देवाचं वचन शांततेत सुद्धा तुम्हाला आकार देतं. संयम ठेवा. जे बी पेरलंय त्याला पाणी घाला. प्रक्रियेत विश्वास ठेवा. नंबर सहा, आपण संगतीला माहितीने बदलून टाकली आहे. आपल्याला अनेकदा आत्मिक शिस्त कोरड्या का वाटतात? कारण आपण बायबल वाचण्याला देवासोबतचं नातं जपण्यापेक्षा शैक्षणिक काम समजून बसलो आहोत. पण बायबल म्हणजे पाठ्यपुस्तक नाही, ते म्हणजे एका व्यक्तीशी भेट आहे. योहान पाच एकोणचाळीसमध्ये येशू म्हणाला, तुम्ही शास्त्राचा अभ्यास करता पण माझ्याकडे यायला नकार देता. बायबल वाचा म्हणजे फक्त ज्ञान मिळवण्यासाठी नाही, तर येशूला भेटण्यासाठी. प्रार्थना करा म्हणजे फक्त पित्यासोबत राहण्यासाठी, त्याला इम्प्रेस करण्यासाठी नाही. शास्त्र उघडण्यापूर्वी थांबा आणि म्हणा, प्रभू इथे माझी भेट घे. वचन वाचा आणि वचनाला तुम्हाला वाचू द्या. नंबर सात, तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहात, पवित्र आत्म्यावर नव्हे. तुम्ही खूप प्रयत्न करता, लवकर उठता, छान असं वचनाला हायलायटर वापरता आणि त्याला अंडरलाईन करता, पण खरी अडचण अशी आहे, शिस्त पवित्र आत्म्याशिवाय असेल तर ती थकवा आणते. जखऱ्या चौथा अध्याय वचन सहा सांगते की बलाने नव्हे, सामर्थ्याने नव्हे, तर माझ्या आत्म्याने कार्य सिद्ध होईल असे परमेश्वर म्हणतो. पवित्र आत्मा तुमच्या मेहनतीने इम्प्रेस होत नाही, त्याला आकर्षित करते ते म्हणजे तुमची कमजोरी, जिथे तुम्ही स्वतःला नम्र करता, तुम्ही स्वतःला दाखवता की मी तितका शक्तिशाली नाही याला ग्रहण करायला, मला पवित्र आत्म्याची आवश्यकता आहे, मला पवित्र आत्म्याची गरज आहे. म्हणून आधी ही प्रार्थना करा, पवित्र आत्मा आज मला हे करायची इच्छा नाही, पण मला पुन्हा तुझी इच्छा करायला मदत कर. हे अपयश नाही, हे म्हणजे देवाबरोबरची खरी मैत्री आहे. तुम्हाला वाटते की हे तुम्हालाच एकट्याने करायचं आहे. खरं तर आत्मिक वाढीसाठी तुम्हाला कधीच एकटं राहायचं नव्हतं. येशूने एका शिष्याला बोलावलं नाही, त्याने बारा शिष्यांना बोलावलं. प्रारंभीची मंडळी दररोज एकत्र जमून प्रार्थना करत, भाकरी तोडत आणि वचनात स्थिर राहत होती. कल्पना करा, मित्रांचा एक छोटा गट आठवड्यातून एकदा चहाच्या हॉटेलमध्ये किंवा घरामध्ये एका हॉलमध्ये मत्तयच्या शुभवर्तमानाचा एक अध्याय वाचतो, साध्या भाषेत त्यावर चर्चा करतो, प्रश्न विचारतो, शंका मांडतो, हसतो, एकत्र प्रार्थना करतो. हेच तर शिष्यत्व आहे. इब्री दहावा अध्याय चोवीस ते पंचवीस वचनात लिहिले, आपण एकमेकांना प्रेम आणि चांगल्या कार्यासाठी प्रोत्साहन देऊया आणि एकमेकांना धीर देत राहूया. हे एकट्यानं करू नका, कारण देवाने तुम्हाला तसे निर्माणच केलेले नाही. तुम्ही झटपट उत्तर शोधत आहात, पण खरी गरज आहे दीर्घकाळच्या विश्वासाची. विश्वास हा क्षणिक भावना किंवा उत्साहाच्या लाटांवर उभा राहत नाही, तो आयुष्यभराच्या छोट्या छोट्या प्रामाणिक आज्ञाधारकतेवर उभा असतो. जरी तो आकर्षक वाटत नसेल किंवा सोशल मीडियावर दाखवण्यासारखा नसेल तरीही. सर्वात विश्वासू ख्रिस्ती कोण झाले? ते एखाद्या आगीसारख्या प्रवचनाने नाही बदलले, तर त्यांच्या साध्या दररोजच्या आज्ञाधारकतेने ते घडले.
लूक सोळावा अध्याय आणि दहा वचन सांगते, जो थोड्यात विश्वासू आहे तोच मोठ्यातही विश्वासू आढळेल. परिपूर्णता मिळवण्याच्या मागे धावू नका, प्रभूच्या उपस्थितीच्या मागे धावा. येशू आधीपासूनच तुमच्यासोबत आहे, फक्त बसा आणि त्याच्यासोबत राहा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काही प्रॅक्टिकल स्टेप्स देतो ज्या तुम्हाला वाढायला मदत करतील, त्या नक्की वाचा. तुमची अस्थिरता तुम्हाला अपात्र करत नाही, ती फक्त दाखवते की तुम्हाला कृपेची गरज आहे आणि नेमकी तीच कृपा देव तुम्हाला देत आहे. म्हणून हार मानू नका. आध्यात्मिक किंवा स्वतःला आत्मिक झाल्यासारखं वाटेपर्यंत थांबू नका. फक्त देवाचं वचन उघडा, एक साथ प्रार्थनेचं कुजबूज म्हणा, एखाद्या मित्राला सोबत घ्या, लहान सुरुवात करा आणि पावले टाकत राहा. देव तुम्ही किती अध्याय वाचलात याची मोजणी करत नाही, तो प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत चालत आहे. चला आपण अशी पिढी बनवूया जी देवासाठी फक्त अभिनय करत नाही, पण खरीखुरी त्याच्यासोबत बसते, त्याला ऐकते आणि त्याचं प्रेम अनुभवते. म्हणून स्वतःला तयार करा, वचनामध्ये वेळ घालवा, प्रार्थनेमध्ये वेळ घालवा आणि त्यात कंटिन्यू असा. एकही दिवस देवाशिवाय रिकामा जाऊ देऊ नका. प्रभू तुमच्या संगती आहे. प्रभू तुमच्या सर्वांना आशीर्वादित करो.